ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
Republican party of इंडियाच्या वतीनं खासदार रामदास आठवले यांचा भव्य नागरिक सत्कार 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल येथे होणार आहे. या सत्कार समारंभामध्ये आठवले यांच्यासह खासदार श्रीरंग अप्पा बारणे, खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील या सर्वांचा पनवेल महानगरपालिका क्षेत्र आणि तालुका रिपाईच्या वतीनं भव्य नागरिक सत्कार समारंभ होणार असल्याची माहिती पनवेल महानगरपालिका क्षेत्र जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मोहन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
स्वागत करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे करावी अशी आपल्या सगळ्यांना पत्रकार बंधू भगिनींना विनंती करतो. 19 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आठवले साहेबांचा जो कार्यक्रमाची सुरुवात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करून <clears throat> तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन महाराजांना सुद्धा पुष्प अर्पण केलं जाईल आणि मग तिथून नाट्यगृहामध्ये साहेब येतील. ठिकाणी माननीय रामदास अप्पा बारणे साहेब, सुनील तटकरे साहेब आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील या सगळ्यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तिथं जाहीर सभा होईल. ह्या सर्व कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या ठिकाणी रायगड, मावळ आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील या तिन्ही खासदारांचा आपण सत्कार करायचा नियोजित केलेला आहे आणि माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हस्ते हा सत्कार होईल. समारंभाच्या कार्यक्रमाला जो काय वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह आहे हा पूर्ण भरून त्याच्या बाहेर सुद्धा लोक उपस्थित राहतील एवढा आम्हाला विश्वास आहे. सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांवरती प्रेम करणारे, शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा जो जो ह्या पनवेल शहरामध्ये आणि त्याच्या आसपासच्या तालुक्यामध्ये आहे ही सर्व बहुसंख्येने उपस्थित राहतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
असं नाही, तुम्ही बघितलं असेल की जुने जिल्हाध्यक्ष RPIमधून बाहेर पडल्यानंतर किंवा त्यांना बाजूला केल्यानंतर जवळजवळ एक वर्षामध्ये नियुक्त्या पनवेलमध्ये झाल्या नव्हत्या. आत्ताच प्रभाकर कांबळे यांना नियुक्ती देऊन साधारणतः 2-3 महिने झालेले आहेत. पदाधिकारी जरी आम्ही आता निवडले गेले तरी 1.5 वर्षापासूनची पक्ष बांधणी, प्रत्येक कार्यकर्त्याला थांबवणं, त्याच्याशी बोलणं, त्याची चर्चा करणं हे आम्ही करतच होतो. नियुक्त्या फक्त आता झालेल्या आहेत आणि या नियुक्त्या झाल्यानंतरच्या एक जे आंदोलन झालं मागे त्या आंदोलनात आता यशस्वी संजय उरणचं प्रकरण आता साहेब या नियुक्ती आत्ताच झालेल्या आहेत. ही आमची पहिली पत्रकार परिषद बरोबर ना, ही पहिलीच मोठी एवढी पत्रकार परिषद आहे. जी जी मांडणी आहे त्या नव्या नियुक्त झालेल्या आहे आणि ती कार्यक्रमाचे आदेश आता नरेंद्रजी भाई गायकवाड आम्हाला देतात आहे. पहिलाच कार्यक्रम आम्ही कुठल्याही प्रकारचं हे न करता पहिलंच या कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि प्रभाकरजींनी त्याचं उत्तर चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. तर आता जे काय विचारायचं आता अध्यक्ष साहेब आले, मी जास्त बोलणं बरोबर नाही आणि अध्यक्षांना विचारलं.
जो काही अंतर्गत सगळा संख्याबळाचा जो काही विषय चालू आहे आणि प्रत्येक पक्षाच्या आपापल्या ज्या काही मागण्या आहेत की आमच्या एवढ्या सीट्स उभ्या राहतील, आमच्या एवढ्या सीट्स म्हणजे इच्छुक आहेत, ह्या ज्या सर्व पक्षाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात RPI नक्कीच सहभागी आहे की RPIला देखील त्या रायगड जिल्ह्यामध्ये जे 7 विधानसभा आहेत त्यातून किमान 2 विधानसभा तरी आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार आम्हाला मिळायला पाहिजे महायुतीच्या माध्यमातून. अन्यथा मग आम्ही आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने पुढील नंतर निर्णय घेऊ. बघा, पहिली गोष्ट तर पनवेलमध्ये देखील आपली ताकद आहे, कर्जत खालापूरमध्ये ताकद आहे, पेण मतदारसंघात सुधागड वगैरे पकडलं तर तिथे आमची ताकद चांगली आहे, महाडमध्ये ताकद चांगली आहे, मुरुड मतदारसंघात आमची ताकद चांगली आहे. परंतु आमची जी मागणी आहे ती खऱ्या अर्थाने कर्जत जी विधानसभा आहे म्हणजे कर्जत खालापूर विधानसभा तिथली एक प्रामुख्याने आहे, दुसरी महाडची देखील आहे आणि एक आहे श्रीवर्धनमधली आमची मागणी. जसे 3 ठिकाणची आमची मागणी आहे, परंतु 2 ठिकाणी आम्ही जास्त इच्छुक आहोत, महाड आणि कर्जत खालापूर.
येणाऱ्या विधानसभेचा विचार करून आणि रिपब्लिकन पक्ष कसा जोमामध्ये आहे, रिपब्लिकन पक्षाची जी पनवेलमधली ताकद आहे ती ताकद दाखवण्यासाठी हा कार्यक्रम लावलेला आहे. जो काढलेला हा कार्यक्रम पूर्णपणे Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून आहे आणि नक्कीच जेव्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तर इथल्या जनतेमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला कुठल्याही हे करण्याची गरज नाही पडली. बहुसंख्येने लोक उपस्थित राहतील, आठवले साहेबांवरती प्रेम करणारे, कारण दलित पॅन्थरचा जो ढाण्या वाघ आहे ही आठवले साहेबांचे जे जुने जाणते पॅन्थर आहेत त्यांना आजही आठवले साहेबांना त्या रूपामध्ये पाहायचं असतो. त्यामुळे आठवले साहेबांच्या नावावरती लोक येणार आणि भव्य दिव्य अशा प्रकारात सत्कार समारंभ.